सांगली महापालिकेच्या कोट्यवधीच्या बिल घोटाळ्यातील दोषीवर कारवाईस टाळाटाळ केली जात असल्याचा आरोप करत सामाजिक कार्यकर्ते विद बर्वे यांनी सांगलीत महापालिका आणि पोलीस प्रशासनाविरोधात आत्मक्लेश आंदोलन केले सांगली महापालिकेमध्ये दीड वर्षापूर्वी कोट्यावधीचा वीज बिटल वील वीज बिल घोटाळा उघडकीस आला होता या घोटाळ्यामध्ये जुजबी कारवाई करत हा घोटाळा दडपण्याचा प्रकार सुरू असल्याचा बर्बे यांचा आरोप आहे या घोटाळ्यात अनेक अधिकाऱ्यांचाही समावेश असून या अधिकाऱ्यांना वाचवण्याचे काम महापालिकेचे वरिष्ठ अधिकारी करत असल्याचे दोषीवर कारवाई व्हावी अशी मागणी विद बर्बे यांनी केली आहे वीज बिल घोटाळ्यातील दोषीवर कारवाई नाही झाली तर उच्च न्यायालयात जाऊ असा इशाराही देण्यात आला यावेळी सामाजिक कार्यकर्ते रवींद्र वळवडे सुरज मामा पवार विपिन कदम उपस्थित होते कोट्यावधी रुपयाचे विद्युत वितरण कंपनीला दिलेले चेक हे भलत्याच लोकांच्या नावावर जमा झाले होते साधारणत पाच कोटी चाळीस लाखाचे चेक हे भल नागरिकांच्या नावाने जमा झाले विरोधात आम्ही लोकायुक्तांकडं चार वर्षापूर्वी तक्रार दाखल केली होती त्यामध्ये निकाल लागून एस आय टी नेमली त्या एस आय टीला दीड वर्ष झाली पण आज तायद एस आय टीचं कामकाज पूर्णपणे बंद आहे पोलीस खात्याचं म्हणणं असं आहे की महापालिका आम्हाला सहकार्य करत नाही आणि त्यामुळं ह्यामध्ये महापालिकेचे माजी आयुक्त उपायुक्त असे अनेक अधिकारी अडकल्यामुळं ही चौकशी गुंडाळण्याचा मोठा डाव आहे म्हणून नागरिकांना हे कळावं की काय चाललं आहे आपल्याकडं पण दुर्दैवानं सांगलीचे नागरिकही तसेच असल्यामुळं हे प्रकरण दडपलं जाईल त्याच्या विरोधात म्हणून आत्ता आम्ही या ठिकाणी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण चालू केलेलं आहे